नमस्कार, तर आपण येथे पाहतोय ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका इथे आपण पाहणार आहोत, फायनल आन्सर की. तर यामध्ये आपण बघूया ABCD या प्रश्नपत्रिका संचनुसार आपण उत्तर तालिका पाहणार आहोत. तर यामध्ये जर कोणाला काही आक्षेप असेल तर तो 29/7/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ईमेलद्वारे मागवण्यात आलेला होता. तर आपण आता पाहूया ABCD नुसार प्रश्नपत्रिका संच. तर पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सेट ए आन्सर की. यामध्ये एकूण 100 क्वेश्चन्स आहेत, त्याचे आन्सर्स पण आहेत. यामध्ये कोणत्या प्रश्नाला किती गुण, एक्स्ट्रा गुण काही मिळाले आहेत का आपण ते पाहूया. तर यामध्ये 71 प्रश्न क्रमांक 71 याचे ए व बी हे दोन्ही पर्याय बरोबर असून ज्या विद्यार्थ्यांनी ए किंवा बी हे उत्तर दिले आहे त्या विद्यार्थ्यांना 1 गुण असा भेटणार आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 28 व 65 हे प्रश्न तांत्रिक कारणामुळे रद्द करण्यात आले असून सर्व उमेदवार यांना प्रत्येकी एक याप्रमाणे 2 गुण देण्यात येतील. तर हे 3 गुण असे एक्स्ट्रा गुण भेटत आहेत यामध्ये प्रश्न सेट ए मध्ये. तर आपण बघूया त्यानंतर सेट बी मध्ये एकूण 100 क्वेश्चन्स आहेत. यामध्ये काही एक्स्ट्रा मार्क्स मिळाले का ते बघूया. यामध्ये प्रश्न क्रमांक 46 या पर्याय क्रमांकाचे ए व बी हे बरोबर असून ज्यांनी पर्याय ए किंवा बी एक पर्याय निवडलेला आहे त्यांना 1 गुण देण्यात येणार आहे. तर 40 व 53 हे प्रश्न क्रमांक काही तांत्रिक अडचणीमुळे रद्द करण्यात आले आहेत, याचे पण 2 गुण तुम्हाला भेटणार आहेत. आपण हे पाहिलं सेट बी मधील. तर आपण पाहूया सेट सी. सेट सी मध्ये एकूण 100 प्रश्न आहेत. त्यामध्ये आपण बघूया कोणत्या प्रश्नाला काही एक्स्ट्रा मार्क्स भेटलेत का. तर आपण प्रश्न क्रमांक 96 हा बघू शकता, ए किंवा बी ज्या उमेदवारांनी हा पर्याय निवडले आहे त्यांना 1 गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 व 90 हे काही तांत्रिक अडचणीमुळे रद्द करण्यात आले असून याचे 2 गुण असे प्रत्येक उमेदवारांना भेटणार आहेत. तर आपण त्यानंतर पाहूया सेट डी. तर यात पण एकूण 100 क्वेश्चन्स आहेत. यामध्ये आपण बघूया कोणत्या प्रश्नाला एक्स्ट्रा गुण भेटलेत. तर डी मधील प्रश्न क्रमांक 21 याचे पर्याय क्रमांक ए व बी हे दोन्ही बरोबर असून ज्यांनी पर्याय ए किंवा बी पैकी एक पर्याय निवडला आहे त्यांना एक गुण देण्यात येईल. तर सेट डी मधील प्रश्न क्रमांक 15 व 78 हे तांत्रिक अडचणी कारणामुळे रद्द करण्यात आले असून सर्व उमेदवार यांना प्रत्येकी एक याप्रमाणे 2 गुण देण्यात येणार आहेत. तर अशी 3 गुण तुम्हाला प्रत्येक सेटमध्ये भेटत आहेत एक्स्ट्रा. तर तुम्ही तुमचा क्वेश्चन पेपर आणि आन्सर की व्यवस्थित पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.